काळम्मावाडी येथील दुधगंगा धरणाच्या गळती प्रतिबंधक उपाययोजनेच्या कामाला आजपासून सुरुवात झाली आहे. धरणाच्या मुख्य भिंतीमध्ये प्रायमरी ड्रिलिंग व ग्राउंडिंगसाठी विवरे घेण्याचे प्राथमिक टप्प्यातील काम सुरू झाले आहे. गळती रोखण्यासाठी प्रत्यक्ष काम सुरू करण्यापूर्वी तज्ज्ञ समितीकडून काही दिवसांपूर्वी धरणाची पाहणी करण्यात आली होती. धरणाच्या मुख्य भिंतीच्या माथ्यापासून ते पायथ्यापर्यंत 73 मीटर खोलीत ग्राउटिंगसाठी विवरे घ्यावी लागणार आहेत. धरणाची गळती रोखण्यासाठी प्रशासकीय मंजुरीसाठी 3 वर्षे कालावधी गेला आहे. निधी मंजुरीसाठी स्वर्गीय आमदार PN Patil, आमदार प्रकाश आंबेडकर व आमदार सतेज पाटील यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. अखेर अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आजपासून गळती रोखण्याच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आहे. पुढील 2 वर्षात हे काम पूर्ण होण्याची आशा आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.